नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास शासन निर्णय निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच शासन निर्णय हा निघालेला आहे. सदर शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार, प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच पन्नास हजार जागा ह्या निघालेल्या आहेत. योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणी बाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूताचे मानधन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार, प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर याबाबतची काय कार्यपद्धत आहे ते बघू. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार, प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामपं ग्रामस्तरापर्यंत नेमणे ही या योजनेची कार्यपद्धत आहे. तर कार्यक्रमाची ठळक रूपरेषा काय आहे? तर महाराष्ट्र शासनाची माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविण्यात जाणार आहे. तर राज्यात कार्यरत कार्यरत प्रश प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पन्नास आपलं पाच हजार लोक लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूताची निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजनादूत प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येणार आहे. म्हणजेच प्रत्येकी दहा हजार रुपये महिना भेटणार आहे. जे योजनादूत या योजनेत सहभागी होऊन निश्चित केले जातील त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना भेटणार आहे. प्रवास खर्च सर्व भत्ते समावेश दिले जाणार आहेत. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्याचा करार केला जाणार आहे व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही अशी माहिती देण्यात आलेली आहे. योजनादूताच्या निवडणी निवडीसाठी पात्रतेचे निकष काय आहेत, म्हणजेच मर्यादा काय आहेत ते बघू. वयमर्यादा तुमच्यासाठी अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील उमेदवार या योजनादूत योजनेसाठी अर्ज करू शकतात. शेत शैक्षणिक अर्हता आहे कोणत्याही शाखेतील किमान पदवीधर असणे आवश्यक आहे. संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याचा त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्नशी असावे, म्हणजे आधार कार्डशी जोडलेले असावे. उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे, तर कोणकोणती तुमच्यासाठी कागदपत्रे लागतील या योजनेसाठी ते बघू.
नंबर एक आहे, विहित नमुन्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेल्या ऑनलाईन अर्जसाठी आधार कार्ड लागेल आणि पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचा पुराव्या दाख पुराव्या दाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र इत्यादी लागतील. अधिवासाचा दाखला लागेल, म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील लागेल, पासपोर्ट साईज फोटो लागतील, हमीपत्र लागेल, ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील हमीपत्र लागेल. तर योजनादूताची नेम नेमणूक प्रक्रिया कशी आहे, नेमणूक कशी केली जाईल ते बघू. नंबर एक आहे, उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाची छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचा संचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात बाह्य सं बाह्य संस्थामार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येणार आहे. सदरची छाननी परो उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रते पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येणार आहे. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवाराची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांच्या यांनी प्राकृत प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्राची तपासणी करण्यात येणार आहे. यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक व वयो वयोमर्यादा मर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येणार आहेत. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर सहा महिन्याचा करार केला जाईल. करार कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविना वाढविला जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनाच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवाराचे समुपदेशन व निर्देशन करण्यात येणार आहे. जिल्ह्यात माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्हा जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात उमेदवारांना योजनादूत म्हणून ठर पाठवण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमांतर्गत उमेदवारांना सोपविण्यात येणार येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समाज समजण्यात येणार नाही व या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम आणि योजनादूताची कामे पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये शासन निर्णय दिलेला आहे, ते चेक करा. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.